सामान्य माणसाच्या हक्काची पावन संघटनेच्या वतीने विभाग नियंत्रण अधिकारी राज्य परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय येथे अहमदनगर शहरातील तारकपूर बस स्थानकास राजश्री छत्रपती शाहू महाराज व वा माळीवाडा बस स्थानकास महात्मा ज्योतिराव फुले व स्वस्तिक चौक बस स्थानकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नावे देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली यावेळी पथित पावन संघटनेचे शहर अध्यक्ष परेश हिरगुज दिनेश संतोष परदेशी अनिकेत भंडारी आदी सर्व अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते जय शिवराज जय राजे जय श्रीराम आज पतित पावन संघटनेच्या वतीने राज्य परिवहन मंत्री राज्य परिवहन मंडळाच्या विभागीय कार्यालयात एक निवेदन देण्यात आले निवेदनाचा संदर्भ असा होता की आपल्या नगर शहरात तीन बस स्थानके आहेत तिन्ही बस स्थानकात त्यांच्या परिसराच्या नावाहून नावे देण्यात आले उदाहरणार्थ जसे की तारकपूर स्टँड माळेवाडा बस स्टँड आणि स्वास्तिक चौक बस स्टँड आमची पतित पावन संघटनेच्या वतीने आणि तमाम नगरकारांच्या वतीने अशी मागणी आहे की या तिन्ही बस स्थानकास महामानवांची नावे देण्यात यावी उदाहरणार्थ तारकपूर बस स्थानकास राजर्षी साहू महाराज माळीवाडा बस स्थानकास महात्मा ज्योतिराव फुले आणि स्वस्तिक बस स्थानकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी नावे द्यावीत आम्ही असे निवेदन मुख्यमंत्री साहेब व परिवहन मंडळाचे परिवहन मंत्री श्री एकनाथ शिंदे यांनाही पाठवणार आहोत सदर निवेदनाच्या प्रती या शहरातील सर्व पक्षाच्या अध्यक्षांना आम्ही पाठवणार आहोत सदर आमच्या मागणीची दखल जर परिवहन मंडळाने घेतली नाही किंवा सरकारने घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू